आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis 2 दिवस नाशकात असणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज कुंभमेळा नियोजन बैठक आहे. तर 13 आखाड्यांचे प्रमुख साधू महंत जे आहेत ते या बैठकीला उपस्थित असतील. कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा सुद्धा आज जाहीर होणार आहेत. तर सध्या नाशकात सिंहस्थ कुंभमेळ्याची लगबग सुरू झालेली आहे. बैठकांवर बैठका होताना दिसत आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis 2 दिवस नाशकात आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज कुंभमेळा नियोजन बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. दरम्यान 13 आखाड्यांचे प्रमुख साधू महंत सुद्धा यावेळी उपस्थित राहतील. कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा आज जाहीर होणार असल्याची माहिती मिळतेय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis 2 दिवस नाशकात आहेत, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज कुंभमेळा नियोजन बैठक असणार आहे. तर या बैठकीची कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे?
अगदीच काही वेळानंतर मुख्यमंत्री नाशिकमध्ये होतील. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या संपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि विशेष म्हणजे पहिल्यांदाच मुख्यमंत्री जे 13 आखाडे आहेत या आखाड्यातील सर्व प्रमुख साधू महंतांसोबत थेट हे चर्चा करणार आहेत. आगामी कुंभमेळ्याचं जे नियोजन आहे या सगळ्या नियोजनाच्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री या साधू महंतांसोबत हे चर्चा करणार आहेत. आणि विशेष म्हणजे आजच्याच बैठकीमध्ये ज्या शाही स्नानाच्या तारखा आहेत ते तारखा सुद्धा मुख्यमंत्री जाहीर करणार आहेत, अशा पद्धतीची माहिती आहे. नाशिकच्या याच ज्या आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या संपूर्णपणे ज्या आहे ते बैठकीचं एकूणच आयोजन केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अगदी काही वेळानंतर मुख्यमंत्री इथे येतील आणि बैठकीला चालू होईल. आता माझ्यासोबत भाजप आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं आपण या सगळ्या बैठकीसंदर्भात माहिती घेऊया. आचार्य, एक मोठी आजची बैठक आहे आगामी कुंभमेळा आणि विशेष म्हणजे सगळ्या आखाड्यांचे महंत सुद्धा या बैठकीला असणार आहेत. काय काय निर्णय अपेक्षित आहे?
असं आहे की नाशिकच्या इतिहासात पहिल्यांदाच सर्वच्या सर्व 13 आखाडे आज या बैठकीला एकत्र येत आहेत. हीच आज एक मोठी विशेष गोष्ट या ठिकाणी घडते आहे. शैवांचे 10 आणि वैष्णवांचे 3 अशा 13ही आखाड्यांचे प्रतिनिधी नाशिक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेत. काही वेळातच त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या 13ही आखाड्यांच्या प्रतिनिधींसोबत चर्चा करणार आहेत आणि आपला नाशिक त्र्यंबकेश्वरचा कुंभ, महाराष्ट्राचा कुंभ हा जगाच्या नकाशावर अतिशय प्रभावीपणे कसा उमटेल याची चिंता माननीय मुख्यमंत्री महोदयांना असल्यामुळे या सर्वच साधू महंतांकडनं ते सूचना मागवणार आहेत आणि त्याचं चिंतन मंथन आजच्या बैठकीत होऊन प्रशासनाला अतिशय जलद कामाच्या आणि निष्काळजीपणा न करता योग्य वेळेत योग्य प्रकारे काम कसं होईल याचे निर्देश आज माननीय मुख्यमंत्री महोदय देतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
आचार्यजी, मागच्या काही दिवसांपासून गोदावरी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर विशेष करून महंतांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्या मुद्द्यावरती किंवा गोदावरी नदी संदर्भात काही निर्णय अपेक्षित आहे महत्त्वाचा?
निश्चितच माननीय मुख्यमंत्री महोदय केवळ गोदावरीच नाही तर राज्यातल्या ज्याही नद्या आहेत त्या सगळ्या नदींच्या प्रदूषणाबाबत मुख्यमंत्रीजी अतिशय चिंता करतात आणि वेळोवेळी तसे निर्णय घेतात. पण खास करून आपल्याकडे सिंहस्थ कुंभमेळा असल्यामुळे गोदावरीच्या प्रदूषणाच्या बाबतीत आज निर्णय होईल आणि प्रशासनाला योग्य त्या सूचना कडक शब्दात आज दिल्या जातील, हा सुद्धा या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे.
आजच्या बैठकीत अजून एक विशेष जे तारखा असतात म्हणजे शाही स्नानाच्या ते जाहीर करणार आहेत मुख्यमंत्री. 28 महिने हा कुंभ जो आहे तो चालणार आहे.
निश्चितच पुरोहित संघाने नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल या दोनही ठिकाणच्या स्नानांच्या तारखा काढलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आज दोन्ही ठिकाणच्या तारखांची घोषणा होणार आहे. एकूणच काय तर नाशिक त्र्यंबकेश्वरच्या कुंभाचा शंखनाद आजच्या बैठकीतून सुरू होणार आहे आणि 28 महिने जो पुढचा कुंभ चालणार आहे तो एक दिमाखदारपणे नाशिक त्र्यंबकेश्वरला कुंभ होईल असा या ठिकाणी सगळ्यांनी निर्धार व्यक्त करायचा आहे.
अशा पद्धतीचं प्रज्ञा नियोजन आहे.
जी
अगदी काही वेळानंतर मुख्यमंत्री नाशिकच्या या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल होतील आणि काही वेळानंतर जे साधू महंत आहेत म्हणजे देशातले वेगवेगळे जे आखाडे आहेत त्या आखाड्याचे सगळे प्रमुख साधू महंत सुद्धा कालच नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत.
जी
या सगळ्या लोकांसोबत महंतांसोबत मुख्यमंत्री थेट चर्चा करणार आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये विशेष करून काय काय निर्णय होतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
या बैठकीकडे लक्ष असेलच. किरण, तुर्तास थांबवतीये, मात्र आता पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. नाशकात कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आजही ही बैठक पालकमंत्र्याविनाही पार पडणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक असणार आहे. महाजन, दादा भुसे आणि त्याचबरोबर झिरवाळ सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील. गेल्या 6 महिन्यांपासून नाशिक आणि रायगडचं पालकमंत्री पद रखडलंय आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, नाशकात कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात एकीकडे बैठक पार पडतीये, मात्र दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर या बैठकीला नाशिकचे पालकमंत्रीच नाही आहेत, कारण अद्यापही नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, या आधी सुद्धा या कुंभमेळ्याच्या नियोजन संदर्भात मुंबईत असेल किंवा नाशिकमध्ये या दोन्ही ठिकाणी बैठका झालेल्या आहेत. पण या सगळ्या बैठकात पालकमंत्री विनाच पार पडल्याचं आपण आतापर्यंत बघितलेलं आहे.
जी
आणि आजची सुद्धा बैठक जे नाशिकमध्ये होत आहे, खास करून मुख्यमंत्री राज्याच्या या बैठकीला जे उपस्थित हे राहणार आहेत आणि शाही स्नानाच्या तारखा सुद्धा मुख्यमंत्री जाहीर करणार आहेत. आणि आजच्या बैठकीला सर्व साधू महंत जे आखाडे आहेत त्या सगळ्या आखाड्यांचे साधू महंत सुद्धा उपस्थित हे राहणार आहेत. असं असताना अद्याप नाशिकचं पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो अद्याप कायम आहे, तो सुटलेला नाही आहे.
जी
नाशिक असेल किंवा रायगड या दोन्ही जिल्ह्यांचा पालकमंत्रीचा तिढा जो आहे तो महायुतीमध्ये कायम आहे आणि आजची सुद्धा बैठक पालकमंत्री विनाच पार पडेल अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळणार आहे. एकूणच कुंभमेळा मंत्री हे गिरीश महाजन आहेत, पण पालकमंत्री साठी अद्याप नाव हे निश्चित झालेलं नाहीये. त्यामुळे आजची सुद्धा बैठक जी आहे ते नाशिकच्या पालकमंत्री विनाच पार पडेल असं चित्र आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळेल.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय आजही पालकमंत्र्याविना ही बैठक पार पडेल आहे. त्याचबरोबर आता आपण पाहतोय नाशिकमध्ये महाकुंभ मेळ्या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडेल. त्याचबरोबर सर्व 13 आखाड्यांचे जे साधू महंत आहेत ते सुद्धा या बैठकीला उपस्थित असतील. कुंभमेळ्याची तारीख जाहीर होणार असल्याची माहिती मिळते आहे.